ठरलं तर मग या मालिकेच्या बावीस मार्चच्या भागामध्ये अर्जुन सायलीचा हात हातात घेऊन बराच वेळ असतो. सायली थोडीशी ऑकवर्ड होते आणि आता ती आपला हात सोडवून घेते. अर्जुनला कळतं की आपण काहीतरी चुकीचं केलेलं आहे. मग अर्जुन म्हणतो, तुम्हाला त्या बाईकचा नंबर वगैरे काही लक्षात आहे का, म्हणजे तिचं काही खूण वगैरे? यावरती सायली सांगते, हो सर, मी त्या बाईकचा नंबर डोक्यामध्ये एकदम फिट करून ठेवलाय आणि त्याच्यावरती ना काहीतरी स्टिकर वगैरे पण होतं, ते बायकर वगैरे असं म्हणत सायली आठवायला लागते. मग सायलीला अचानकपणे आठवतं की त्याच्यावरती काय स्टिकर होतं, नंबर काय आहे, हे सगळं सगळं आता मात्र इकडे सायली अर्जुनला समजावून सांगते की बायकर रॅली ग्रुप असं स्टिकर होतं आणि त्याचा नंबरसुद्धा माझ्या लक्षात आहे. आता हे सगळं डिटेल सांगितल्यावरती अर्जुन लगेच आपला मोबाईल काढतो, त्या मोबाईलमधला त्याच बाईकचा फोटो सायलीला दाखवतो आणि ही ती बाईक होती का? सायली म्हणते, हो सर, पण ही तुमच्याकडे कसं काय फोटो? यावरती अर्जुन म्हणतो, ज्या महिपतीच्या माणसाची ही बाईक आहे ना त्याला मी चांगलाच ओळखतो, त्याला तुम्ही पण चांगलेच ओळखता, त्याचं नाव आहे चैतन्य गडकरी. सायली म्हणते, काय सर, म्हणजे आता ती बाईक तिकडून जरी बाहेर पडली असेल तरी पण आपल्याला त्या बाईकमधला तो पेनड्राईव्ह नक्कीच शोधता येईल ना? अर्जुन म्हणतो, हो, पण हे सगळं आपल्याला अगदी गुपचूप करावं लागेल, कुणालाही न समजता आपण हे सगळं करायचं आहे. सायली म्हणते, हो सर, या सगळ्यामध्ये चैतन्य सरांच्या बाईकच्या पाऊचमधून तो पेनड्राईव्ह काढणं महत्त्वाचं आहे, त्यानंतर आपली पुढली कामं सोपी होतील. आता दोघंजणं हे सगळं मिळून ठरवतात. दोघंजणं ठरवतात की काहीही झालं तरी चैतन्याच्या बाईकमधून तो पेनड्राईव्ह मिळवायचा आणि दोघंजणं त्याच मिशनवरती निघतात. इकडे खाली सगळे सुभेदार ब्रेकफास्टसाठी बसलेले असताना प्रिया विचार करत असते, हा अर्जुन इतका शांत कसा, म्हणजे ही वादळापूर्वीची शांतता असेल का? कारण या अर्जुनने काल तर किती गोंधळ घातला होता, मग आत्ता सायली सापडल्यावरती हा इतका शांत कसा? त्यावरती पूर्णाजी म्हणते, अगं तन्वी, काय ग तू इतकी शांत कशी? आता मात्र प्रिया सांगते, नाही ग तसं नाही, पण कालपर्यंत अर्जुन इतका पॅनिक झाला होता, पण आत्ता बघ ना, आत्ता पोलीस कंप्लेंट वगैरे काही त्यांनी केलीच नाही, म्हणजे मला वेगळंच वाटतंय हे सगळं. यावरती पूर्णाजी म्हणते, हो ग खरंच, म्हणजे ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे, अर्जुनने खरं तर पोलीस कंप्लेंटच करायला पाहिजे होती. प्रिया म्हणते, बघ ना, पण तो अजून खाली सुद्धा आला नाही. अस्मिता म्हणते, आता त्याची बायको घरी आले, मग त्याला दुसरं कुणाची काय गरज आहे? प्रताप म्हणतो, हो खरंच की, म्हणजे अर्जुनने आजच्या आज पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे होती, असं का नाही बरं केलं? आता हे सगळं बोलणं चालू असताना अर्जुन आणि सायली खाली येतात आणि अर्जुन म्हणतो, जिथे कुठे कंप्लेंट करायची आहे ती कंप्लेंट केली जाणार आहे. मी आणि सायली त्याच कामासाठी बाहेर जात आहोत. आता आम्ही थेट पोलीस स्टेशनला जाऊन जे काही सगळं घडलं त्याबद्दल पोलिसांना सांगणार आहोत, असं म्हणत अर्जुन आणि सायली आता बाहेर जायला निघतात. कल्पना म्हणते, अर्जुन सायलीची काळजी घे बरं, सायली एकटी कुठे फिरू नकोस, अर्जुनच्या जवळच थांब, अर्जुनला सोडून कुठे जाऊ नकोस, कारमध्ये बसलीस तरी अर्जुनच्या बाजूलाच बस, तिथून कुठे बाहेर आलीस तरी सुद्धा अर्जुनला सांगून बाहेर पड. त्यावरती आता मात्र सगळेजण हसायला लागतात आणि अश्विन म्हणतो, सायली वहिनी आणि कारमधून हात बाहेर काढू नकोस बरं का, मान डोकावून बाहेर बघू नकोस. त्यावरती कल्पना म्हणते, तू माझी चेष्टा करतोयस का? अश्विन म्हणतो, मम्मा अगं ती मोठी आहे. सायली म्हणते, नाही, काल जो प्रकार घडला ना त्यामुळे आई घाबरल्या आहेत, आईंना माझी काळजी वाटणं साहजिक आहे, असं म्हणत सायली आता कल्पनाची बाजू समजून घेते आणि म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, मी व्यवस्थित आहे. आणि मग सायली आणि अर्जुन बाहेर पडतात. तोपर्यंत प्रिया विचार करते, नाही नाही, यांचं काहीतरी वेगळा डाव आहे, म्हणजे माझ्या लक्षात येतंय की हे दोघं जण जर का महिपती आणि साक्षी यांचं नाव घेत नाहीयेत तर हे पोलीस स्टेशनला नक्कीच नाही चाललेत, मला यांचा पाठलाग करायला पाहिजे, काहीतरी गडबड आहे, यांचा पाठलाग केल्यावरतीच ते सगळं सत्य मला समजेल. आणि मग प्रिया म्हणते, पूर्णाजी मी जरा देवळात चालले हं. त्यावरती पूर्णाजी म्हणते, आत्ता आणि देवळात? प्रिया म्हणते, नाही नाही, म्हणजे मी सायली मिळावी ना म्हणून मी व्रत केलं होतं की सायली मिळाली की मी देवळात जाणार आहे, मग ते व्रत पूर्ण करायला नको का, त्यासाठी मी देवळात चालले आहे. पूर्णाजी म्हणते, हो ग हो, शहाणी माझी बाय ती, म्हणजे कुणीही आपल्याशी कसंही वागू दे तरीसुद्धा आपण मात्र या सगळ्यामध्ये चांगलंच वागायचं. तुझा स्वभाव मला पटतोय, पण तू एक काम कर, एकटी जाऊ नको, मी पण येते. आता मात्र प्रिया अडकते, कारण सायली आणि अर्जुनचा पाठलाग करायचा असतो, तो पाठलाग करता तिला येणार नसतो, कारण पूर्णाजीला घेऊन तिला कंपल्सरी मंदिरातच जायला लागणार असतं. तोपर्यंत सायली अर्जुन आता कारच्या दिशेने येतात. अर्जुन सायलीसाठी कारचं दार उघडतो, तिला कारमध्ये बसवतो, पद्धतशीर त्या दार बंद करतो. तो खूप काळजी घेत असतो. ही काळजी पाहून सायलीला अर्जुनचं खूप कौतुक वाटतं. म्हणजे आदल्या रात्रीसुद्धा आपल्यासाठी सूप बनवून आणणं, आपल्याला सूप देणं, ही इतकी सगळी घेतलेली काळजी मात्र आता इकडे सायलीला आठवते आणि सायली विचारच करत बसते. कारमध्ये बसल्यावरती अर्जुन सांगत असतो, सीट बेल्ट लावा मिसेस सायली, सीट बेल्ट लावा. पण सायलीचं काही लक्षच नसतं. मग अर्जुन तिला पुन्हा एकदा आवाज देतो, मिसेस सायली ऐका तरी, ऐका तरी, असं म्हटल्यावरती सायली भानावरती येते. अर्जुन म्हणतो, सीट बेल्ट, सीट बेल्ट, असं म्हणत तो आता सायलीला सीट बेल्ट लावायला सांगतो.
सायलीला सीट बेल्ट काही लावता येत नाही, मग स्वतः आता अर्जुन सायलीला सीट बेल्ट लावून देतो. आता मात्र सायली अर्जुनकडे एकटक पाहतच बसते. दोघं जण कारमध्ये बसतात. अर्जुनने सीट बेल्ट लावल्यावरती कम्फर्टेबल बसा असं म्हणत अर्जुन आता कार सुरू करतो. दोघं जण महिपतच्या बंगल्यावर चाललेले असतात. म्हणजे त्या बाईकचा पत्ता काढून त्या बाईकला पाहून दोघं जण मात्र त्या बाईकमधून तो पेनड्राईव्ह काढण्याचा प्रयत्न करणार असतात. तोपर्यंत इकडे साक्षीला विचित्रपणा वाटतो की काय अण्णा हे सगळं चाललंय तरी काय. म्हणजे बघा ना, त्या अर्जुन सायलीने आपलं नाव सुद्धा घरच्यांच्या समोर घेतलं नाही. घरच्यांच्या समोर नाव सुद्धा न घेता आता ते आपल्याबद्दल काही बोलत नाहीयेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते पेनड्राईव्ह आपल्याला सापडलं नाहीये. ते पेनड्राईव्ह जर सायलीकडे असेल तर आपलं काही खरं नाहीये. आपण सगळे पुरावे तर नष्ट केलेत, पण त्या पेनड्राईव्हचं काय करायचं? अण्णा म्हणतात ती तर गोष्ट महत्त्वाची आहे, ते पेनड्राईव्ह आपल्याला सापडायला पाहिजे. आणि खरं तर तिने घरी का नाही सांगितलंय हे मला काही कळतच नाहीये की आपण तिला किडनॅप केलंय, तिला कळालं नसेल असं तर नक्कीच झालेलं नसणार आहे. यावरती मात्र आता इकडे अण्णा म्हणतात ते बाकी सगळं जाऊ दे, कळायचं आणि बिळायचं, पण सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे की तो पेनड्राईव्ह आपल्या हातात आला पाहिजे. आता मात्र पेनड्राईव्हचा विषय निघताना चैतन्य मागून येतो आणि तो पेनड्राईव्ह मला सापडलाय असं खूप मोठ्याने ओरडतो. आता दोघं जण घाबरतात आणि दोघं जण वळून मागे बघतात. चैतन्य मागे असतो आणि तो बोलत असतो पेनड्राईव्ह माझ्याकडे आहे. साक्षी म्हणते काय पेनड्राईव्ह? कुठला पेनड्राईव्ह? तुझ्याकडे कसा काय आला? त्यावरती चैतन्य म्हणतो अगं कर्जतच्या प्रॉपर्टीचा तो पेनड्राईव्ह ना, तो टेबलवरतीच ठेवून आली होतीस तू, तो पेनड्राईव्ह मला सापडलाय, अगं असं कुठे पण टाकू नकोस. यावरती आता मात्र साक्षी म्हणते हां हां तोच पेनड्राईव्ह तुला सापडला का? बरं झालं आम्ही त्याच पेनड्राईव्हबद्दल बोलत होतो असं म्हणत साक्षी तिथल्या तिथे विषय संपवते. त्यावरती चैतन्य म्हणतो अगं तुझ्या मित्राला लीगल ॲडवाईस हवी होती ना, त्यासाठी आपल्याला जायचं होतं ना, निघालेस का तू? साक्षी म्हणते हो मी निघालेले आहे, तुझीच वाट पाहत होते, तो पेनड्राईव्ह नंतर तुझ्याकडून मी घेते, आत्ता आपण बाहेर जाऊया असं म्हणत साक्षी आता चैतन्यसोबत बाहेर जायला निघते सुद्धा. चैतन्य सांगतो चल आपण निघूया आणि तुझ्या मित्राला लीगल ॲडवाईस देण्यासाठी कॅफेमध्येच भेटूया. मग कॅफेमध्ये जाण्यासाठी चैतन्य आणि साक्षी हे दोघं जण निघतात. चैतन्य आणि साक्षी निघतात तोपर्यंत अर्जुन आणि सायली महिपतीच्या बंगल्याच्या बाहेर आलेले असतात. हे सगळ्यांचं बोलणं आता अर्जुन आणि सायली दोघं जण ऐकत असतात. तोपर्यंत इकडे पूर्णाजी आणि आता प्रिया ह्या दोघी जणी घरी येतात. पूर्णाजी आणि प्रिया घरी आल्यावरती प्रिया विचार करते, अरे येवा या म्हातारीच्या मुळे मला काय काय सहन करावं लागतंय, म्हणजे ही म्हातारी काही ऐकतच नाही, हिच्यामुळे मला कंपल्सरी मंदिरात जावं लागलं, हिच्यामुळे अर्जुन सायलीचा पाठलाग नाही करता आला.
पण इकडे पूर्णाजी खूप खुश असते आणि तन्वी, तुझ्या मानाने का होईना पण मला देवदर्शन झालं खरं, म्हणजे खरंच तुझ्यामुळे माझं पण देवदर्शन झालं असं म्हणत तन्वीचे आभार मानत असते. इकडे रविराजांना समजतं की सायली घरी आलेली आहे तरीसुद्धा तन्वी तिकडेच आहे. मग मात्र रविराज चिडतात आणि आता प्रियाला कॉल करतात. प्रियाला कॉल करून रविराज म्हणतात, काय झालं, आता आली ना सायली तिकडे, तुझा मॉरल सपोर्ट देऊन झाला असेल तर घरी ये असं म्हणत रविराज तिच्यावरती खूप चिडतात. प्रिया म्हणते, हो बाबा येते मी घरी, मी पूर्णाजीसोबत मंदिरात गेले होते असं म्हणत प्रिया आता रविराजांना खोटं खोटं काय सांगता येईल तेवढं सगळं सांगत असते. रविराज म्हणतात, ताबडतोब घरी ये बरं तू आता असं म्हटल्यावर ती प्रिया आता पूर्णाजीला म्हणते, पूर्णाजी बाबांचा फोन होता, त्यांना ना मी फार वेळ इकडे राहिलेली आवडत नाही ना, मी पटकन जाते. आता सायली पण तशी आलेली आहे, माझा नवस पण पूर्ण झालेला आहे. पूर्णाजी म्हणते, हो ग शाणी बाय माझी ती, जा जा तू जा असं म्हणत पूर्णाजी तिला जवळ घेते आणि तिला जायला सांगते. मग मात्र प्रिया आपल्या घरी यायला निघते. तोपर्यंत अर्जुन सायली महिपतीच्या बंगल्याच्या बाहेर ती बाईक कुठे आहे म्हणून टोकून टोकून पाहण्यासाठी येतात. तेव्हा त्यांना समजतं की साक्षी आणि चैतन्य ती बाईक घेऊन बाहेर कुठेतरी निघालेले आहेत. मग या बाईकचा पाठलाग केल्याशिवाय आपल्याला आता ते पेनड्राईव्ह मिळणार नाही, कारण हे दोघं जण बाईक पार्क करून कुठेतरी जातीलच आणि मग आपण त्यातनं पेनड्राईव्ह काढायचा असा फुल प्रूफ प्लॅन करत दोघं जण महिपतीच्या आता घरावरती लक्ष ठेवून असताना अचानकपणे सायलीला ते आउट हाऊस दिसतं. सायलीला ते आउट हाऊस दिसल्यावरती सायलीला जुन्या आठवणी जाग्या होतात आणि तिला खूप मनात भीती दाटून येते. मनातली भीती लपवण्यासाठी किंवा मनातल्या भीतीसाठी ती आता घाबरून अर्जुनचा हात गच्च पकडून ठेवते. अर्जुनला कळतं की दोन दिवस सायलीसोबत घडलेला अन्याय तिला आठवतोय आणि म्हणून तिला आपल्या आधाराची गरज आहे. अर्जुन तिचा हात अजून घट्ट पकडून तिला आधार देतो, काळजी करू नका, मी आहे तुमच्यासोबत. आणि मिसेस सायली बिलकुल काळजी करू नका, या सगळ्यातून आपल्याला लढायचं आहे, तुमच्यावरती झालेला अत्याचार आपल्याला या सगळ्यांना धडा शिकवायचा आहे, त्यामुळे तुम्ही रडायचं नाही, लढायचं असं म्हणत अर्जुन सायलीला मोटिवेट करतो. सायली गोड हसते आणि म्हणते, हो सर, आता आपण लढायचं आहे. आणि तो तिचा हात घट्ट आपल्या हातात धरून ठेवतो. त्याच वेळेला आता मात्र त्या दोघांना समजतं की चैतन्य आणि साक्षी दोघं जण हे आता बाहेर पडलेले आहेत. मग त्यांच्या बाईकचा पाठलाग करत अर्जुन आणि सायली त्यांच्या मागोमाग जातात. सायली सांगते, सर चैतन्य सरांचं अजिबात पाठलाग सोडू नका, कारण जरा जरी आपल्या नजरेसमोर ती बाईक झाली ना तर आपला आजचा डाव फसेल आणि हीच ती वेळ आहे, कारण बाईक बाहेर पडलेली आहे.
महिपतीच्या बंगल्यात जाऊन बाईकमधून पेनड्राईव्ह काढण्यापेक्षा बाईक बाहेर पडल्यावरती पेनड्राईव्ह काढणं सोपं पडेल. मग दोघंजणं ठराविक अंतर ठेवून आता मात्र इकडे चैतन्यच्या बाईकचा पाठलाग करत असतात. मग चैतन्याची बाईक एका कॅफेसमोर येऊन थांबते, कारण तिथे साक्षीचा मित्र लीगल ॲडवाईस घ्यायला आलेला असतो. मग चैतन्य आणि साक्षी थांबवतात आणि दोघं आत जातात. हीच वेळ साधून अर्जुन बाहेर येतो आणि चैतन्याच्या बाईकच्या पाऊचमध्ये हात घालून तो पेनड्राईव्ह सापडतो का हे पाहायला लागतो. बराच वेळ तो शोधाशोध करतो, पण पेनड्राईव्ह काही सापडत नाही. तसा पाऊच छोटाच असतो, पेनड्राईव्ह पण छोटा असतो, पण कुठेच पेनड्राईव्ह सापडत नाही म्हटल्यावरती अर्जुन थोडा पॅनिक होतो आणि त्याच वेळेला चैतन्य आणि साक्षी कॅफेमधून बाहेर येतात. आता सायली हे सगळं पाहत असते, अर्जुनची पाठ असते, पण त्याच वेळेला त्याचं लक्ष समोर जातं आणि त्याला कळतं की साक्षी आणि चैतन्य येत आहेत. मग अर्जुन पटकन खाली बसतो. खाली बसून त्या दोघांपासून लपण्याचा प्रयत्न करतो आणि सायली घाबरते. जर चैतन्य सरांनी अर्जुनला पाहिलं, मुळात साक्षीने जर पाहिलं तर तिला कळेल की या बाईकमध्ये काहीतरी आहे, म्हणून चैतन्य सरांच्या बाईकजवळ अर्जुन सर आलेत, ते साक्षीला कळायला नको. आता मात्र अर्जुन साक्षीला दिसणार का? अर्जुनला तो पेनड्राईव्ह सापडणार का? हे पाहणं रंजक.